तर नमस्कार बघा सगळ्यांना. आता झाली आहे संध्याकाळ, मस्तपैकी संध्याकाळचं जेवण तयार करायला लागली मी. तर एक आगळीवेगळी रेसिपी आहे. तर आगळी वेगळी रेसिपी म्हणजे अं, काय सांगते तुम्हाला, अंडा खिमा पाव असं नाव दिलं मी त्याला. अंड्याचा खिमा करायचा आणि पावासंग खायचा. तर चला तुम्ही बघत राहा. मी तर इथं अंडे शिजू घातलेत बघा, आमच्याकडे अंड्याची मशीन आहे ना शिजवायची, मग त्याच्यात अंडे शिजू घातले ती आता शिजतेली. ही एक घाणा, अजून एक घाणा शिजू घालायचं म्हणजे बारा अंडी, म्हणजे त्याचं खिमा चांगलं होतंय. चला पुढं बघत राहा. तर चला आत्या तर इथं बसले त्या बाहेर, तुम्हाला दाखवती.
हा
अं, आलाय मोठ्या ताईचा फोन, बोलायला लागले त्या. आत्या अंड्याची रेसिपी करायला लागली मी.
हा हा करा करा मग.
आणि होय, अंड्याची रेसिपी करायली.
अंड्याची
आता अंडे तर आपण किती किती तर वेळा खाल्लंय, पण म्हणलं आज वेगळ्या पद्धतीनं काय तर वेगळ्या पद्धतीचं.
तुम्ही बघत राहा पुढं. हम्म. वेगळ्या पद्धतीचं करायचं आहे म्हण. हा
तर आपण भुर्जी खाल्लेली आहे, पोळी खाल्लेली आहे, अंड्याची भाजी करून खाल्लेली आहे.
हा हा
तर ह्या वेळेस काय करायचं, खिमा करायचा.
बिर्याणी पण खाल्ली,
खिमा
हा खेमा करायचा.
बिर्याणी पण खाल्ली आहे.
खिमा हा, अंड्याची बिर्याणी पण खाल्ली.
अंड्याची रेसिपी करायची.
बिर्याणी पण खाल्ली आहे.
हा अंड्याची बिर्याणी खाल्ली.
म्हणून आत म्हणून आता वेगळी पद्धत, अंड्याचा खिमा पाव.
खाल्ली की.
खिमा पाव.
हा.
तर चला पुढं बघत राहा.
चला.
चला आता कांदा चिरून घेऊ मस्तपैकी. आपल्याला काय करायचंय, अंडा खिमा पाव.
अंडा खेमा पाव,
चला आणि कांदा कांदा आणि टमाटर मस्तपैकी ह्यानं बारीक करून घेतो आता.
खेमा पाव. ही आता बारीक करून घ्यायली तू.
ह्यानं बघ कसं बारीक होतंय बघ, दाखव.
भाऊ थांब, नाही तर दाखवते.
थांब, बारीक होऊ दे तरी.
बारीक कसं होतंय होती येते.
ये इथं असं बारीक होते नाही का, बारीक एकदम बारीक होते का नाही.
उभं होतंय, उभं उभं होतंय होतंय.
बंद कर, आपण सगळं आता चिरून घेऊया कांदा. तर चला आपण अंड्याचा खिमा करून घेतलेला आहे. आता ह्या खिम्याला फ्राय करूया आणि मस्तपैकी बघा मग पुढची रेसिपी. आता इथं केला बघा गॅस चालू. इथं कांदा टमाटर चिरून रेडी आहे, इथं खिमा रेडी आहे अंड्याचा. इथं कढई ठेवली तापायला, ह्याच्यात तेल ओतूया आणि कांदा टमाटर भाजून घेऊया.
हा
ही मसाला तयार करून घेतले बघा. तयार म्हणजे एका ठिकाणी घेतले म्हणजे आपल्याला टाकायला येते ह्याच्यात.
हा
आता हे कांदा टमाटर पण आपलं भाजून झाले बघा, कसलं लाल लाल रंग आला ह्याला.
एक नंबर एक नंबर. एवढं मसाला आहे बघा, काय काय आपल्याला माहित नाही नाव.
हा, ह्याच्यात अद्रक लसूण पेस्ट पण टाकली आम्ही.
ओके शिवानी लय भारी करते मम्मा बघायला तू नाच थोडा. तरी खेमा करायला लागली बघा हे पिवळ्याला.
आता हे पिवळं पण ह्याच्यात टाकायचं.
हा हो ना, खेमा म्हणल्या पिवळं पण येणार ना.
हा, अंड्याचा खिमा म्हणल्यावर सगळं अंडा आलं पाहिजे त्याच्यात.
छान. होय चालतंय की. आता ह्याच्या
आम्ही तसं अंड पांढरं असलं का आम्ही खात नाही बघा, पिवळं
आता ह्याच्यामध्ये टाकलंय बघा हिनं मस्तपैकी झिंग बोंबील टाकले ना का नाही का? हा आणि ह्याच्यामध्ये आलं.
पांढरं. आपण अंडा शिजवून खाताना हे पिवळं काढून टाकतो, खात नाही आम्ही पांढरं पिवळं.
हा
मला ह्याच्यातलं
तर टाकलं बघा तिनं. होय.
हा पिवळंवालं टाकून घेतलं आधी, आता पांढरवालं पण टाकून,
हा.
आता ही पण टाकून घेऊ.
घ्या घ्या टाकून घ्या. आता आले बघा अंतिम टप्प्यात आली रेसिपी आता. होय
हा, ह्याला काय लय उशीर लागत नाही, फक्त अंडे शिजवायलाच उशीर लागतो.
हो की कसं माकाड वाकून बघायला तो तोक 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 लय वासाडा तोक कशा आली वासावर बघ आहे का काय अगं खुशा.
वाव.
तर झालं पिवळं पण टाकलं त्याच्यामध्ये, आता अंडा पण टाकला. आता मस्त एक कावलून घ्यायचा आता का नाही का?
हा,
वाव.
वा खुशा,
वाव.
आवडतंय ना तुला अंडा पाव खायला?
मम्मा, एक तुक्का घे.
ए तुला आवडतंय खायला? ए खुशाला आवडत नाही, देऊ नको, जाऊ दे.
मम्मी, मम्मा एक दे गं.
अं, तुकडा दे.
एक तुकडा दे म्हणती.
थांबा, तर झाल्यावर खायचं तर आपल्याला. झालं एवढंच आहे ना?
पाव गरम करायचंय.
अं, पाव पण आहे की आपल्या आणलेलं पाव पण.
कुठं आहे?
तर चला आता मस्तपैकी पाव गरम करून घेऊया. पावासाठी टाकलंय बघा तेल टाकलंय थोडंसं आणि मसाला टाकलाय आणि थोडीशी लाल चटणी टाकली, म्हणजे पाव पण असं छान टेस्टी टेस्टी लागावं म्हणून. तर घेतलं बघा पाव एक संगट सहा गरम केलं. आता पावासंग अंड्याचा खिमा लय भारी लागणार आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा रेसिपी, म्हणजे कळतंय की मला जमली आहे का नाही आणि मला जमलेली तुम्हाला जमली आहे का नाही. आणि आम्हाला तर आवडली रेसिपी, तुम्हाला आवडली का सांगा. बघा अशा प्रकारे मी गरम करून घेतले ते पाव. अजून एकदा गरम करणार आहे मी दुसरं पाव. तरी हे झालं दोन दोनचं तीन. आता अजून घ्यावं लागते कारण एवढं तर सगळ्यांना काय पुरायचं नाही. तर चला भाजून घेतले मी आता मस्तपैकी.
पाव असं छान छान खरपूस असं भाजलं म्हणजे कसं खाताना खमंग खमंग लागावं. चला शिवानीला दिलंय, शिवानीला चालू केलंय होय.
मी बी चालू केले हो.
इकडे ह्यांना पण दिलंय. खुशा गेलत काय तर करायला.
पाहुणं सोडायला.
तर चला.
एक नंबर झाले बरं का.
खाल्लं का?
नात खोळ झाले, कोणा अर्धा पाव संपून टाकला हो. एक नंबर झाला.
हं. आत्या कुठं गेले गे आत्या?
पाण्याला गेले.
देतो.
ए झालं, तयार झालं, खावर पडा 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 पडा.
तोंडाला पाणी सुटलं.
तोंडाला पाणी सुटलं, मग तीच पाणी पिऊन टाकते मग.
आत्या गेलत्या बघा पाणी आणायला. आत्या खावा आणि सांगा कसं लागतंय.
बरोबर सगळीच बसू की. बघू असं झालं.
हा तुम्ही बसा की सांगा की.
चपाती बेकर जेवण चालू, व्हिडिओ करते आपलं ब्लॉग.
लय भारी लागायला.
हम्म.
मम्मा, एकदम झकास लागते.
लागतंय ना?
माया पण एकदम झकास.
तुझ्या आवडीचा पदार्थ आहे का नाही खुशा?
खुशा चांगलं झालंय का? कसं झालंय?
वडापाव सारखं करून खाल्ला आम्ही.
मन एकदम झकास.
वडापाव, वडापाव.
इकडे बघ, इकडे बघ.
एकदम झकास.
शिवान तू म्हण ग.
एकदम झकास.
हा आता आईला काय खाल्ल्याशिवाय काय करणार नाही तुला एकदम झकास होय विषय.
हम्म.
चला झालं बघा मस्तपैकी झालं ना चांगलं?
असं ठेवायचं.
तर आत्याला पण आवडलं.
आता असं पाव तुटतील त्याला सांगू कधी असं पाव तुटतात.
शिवाने मोबाईल चार्जिंग लावून दे आपला.
आता सगळं ओके मध्ये रेडी झालंय. आता खायला लागलो आम्ही, घेतो खाऊन. तुम्ही पण या जेवायला.
दाबून खायला
आणि माझी नवीन रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर रेसिपीला नाव पण लेस डेंजर दिले काय, अंडा खिमा पाव.
अंडा किंवा पाव.
म्हणायला सुद्धा जमलिंग होते.
आई, अंडा अंडा पाव खिमा.
चला.
अंडा पाव खिमा.